एवढ्या उन्हात आम्हाला रस्त्यावर उतरायला हौस नाही साहेब. गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून आमचा समाज बाबा रस्त्यावर आहे, काबड कष्ट करतोय, आरक्षणाकडे कोणी ते डोले जाग करतंय. आज पंधरा दिवस झालं त्या ठिकाणी बोराडे सर त्यांच्या प्रकृतीला काय झालं तर असंच तुम्ही हे बघणार आहे का साहेब? तर माझी विनंती अशी आहे की शासनाला आमची भावना समजून घेतल्या पाहिजे, शासनाला तुम्ही पाठवलं पाहिजे, एवढंच माझी विनंती.
लोककल्याणकारी राजमाता अहिल्यादेवींचं, लोककल्याणकारी राजमाता अहिल्यादेवींचं.
आरक्षणासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथे धनगर समाज बांधवाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि मला या आंदोलनाच्या माध्यमातून या राज्य सरकारला एकच विनंती करायची आहे की आमचे धनगर समाजाचे मल्हार योद्धे माननीय दीपकभाऊ बोराडे हे जालना येथे गेल्या पंधरा दिवसापासून आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी बसलेले आहेत आणि सरकारला माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की आमची धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणाची मागणी तात्काळ राज्य सरकारनं मंजूर करावी, या अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.
सर्वांना सर्वप्रथम मानाचा जय मल्हार. एक मोठ्यांनी घोषणा देऊ द्या, जे बोराडे सर आज गेल्या अनेक दिवसापासून उपोषण करायला लागलेत, पंधरा दिवस झाले, त्यांचा आवाज मोठा यायला, खरं आपला आवाज मोठा येणार आहे. एक मोठ्याने फक्त घोषणा देऊया, येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, एसटीची अंमलबजावणी, दीपक दादा बोराडे सर आप आगे बढो. बांधवांनो, दीपक दादा बोराडे सर स्वतः पोलीस असताना त्यांनी स्वतःहून पोलीसची नोकरी सोडून समाजकार्यामध्ये आले आणि आज पंधरा दिवस झालं ते उपोषणाला बसलेत. विचार करा, सकाळी नाही जेवलं तर संध्याकाळी पोटात काळे ओरडतात. पण आपल्या आरक्षणासाठी आपल्या लेकराला, आपल्या धनगराच्या पोराला सर्टिफिकेट भेटावं आणि एस टी आरक्षणाची जी काही घटनेमध्ये छत्तीस क्रमांकावर आहे, गेल्या सत्तर वर्षापासून आपला समाज या ठिकाणी आरक्षणासाठी तडफडतोय. आतापर्यंत अनेक आंदोलन झाले, परंतु सरकार आपल्याला घाबरत नाही. परंतु एक जरांगे पाटील एक चाळीस किलोचा माणूस जर मुंबईला चालला तर घाबरतोय. का घाबरतोय? तर त्याच्या मागे समाज आहे. तर आपण समाजाची एकजूट केली पाहिजे, समाजाने बोराडे सरांना बळ दिलं पाहिजे. आज पंधरा दिवस त्या ठिकाणी उपोषणाला त्यांनी बसले, त्यांची परिस्थिती किती किती बेकार असेल. हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. यांना प्रसंगी अडवून आणि यांना प्रसंगी तुडवून या ठिकाणी आपण एस टी आरक्षणाची अंमलबजावणी आहे. मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की एवढ्या कमी वेळात आपण आलात आणि आपण शांतता प्रिय आहे.
ढाण्या वाघ दीपक बोराडे जवळजवळ एक पंधरा दिवस होऊन गेले तर उपोषणाला बसले. त्यांच्याकडे सरकार कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही, कारण सरकारला बी माहीत आहे धनगराची एकी नाही. तरी धनगर बांधवांनी बीजेपी असो, कुठलाही पक्ष असो, शिवसेना असो, कुठल्याही पक्षात झक मारा म्हणावं, पण समाजासाठी आरक्षणासाठी मैदानात उतरा. जोपर्यंत हे चिल्लर नेते जोपर्यंत हे पक्ष ते पक्ष सोडत नाही ते तोपर्यंत आरक्षण काय भेटणार नाही. ह्यांना ताजं उदाहरण बघायचं तर मराठा समाज सर्व पक्षाचे आमदार खासदार असून सुद्धा समाजासाठी जातीसाठी एकत्र येऊन लढते ते. ह्यांचं काहीतरी थोडं तरी घेण्यासारखं आहे, पण समाज काय दुर्लक्ष लक्ष देत नाही. तरी धनगर समाजानं भले हे एक दोन चिल्लर आमदार आहेत, एवढं सोडलं दोन नंबरचा समाज फक्त नावाला समाज आहे महाराष्ट्रात दोन नंबरचा, पण पावर कधी दाखवणार? आपल्याला लढायचं नाही काय नाही, कमीत कमी एक मतदानाची तरी पावर एक एकजूट दाखवावी, जेणेकरून सरकार घाबरल. सरकार फक्त मताला घाबरतंय, तलवारीला नाही, बॉम्बला नाही, कोणा बंदुकीला घाबरत नाही. तर मताची पावर आपली दाखवावी. मी बीजेपी मध्ये, मी राष्ट्रवादीत, मी काँग्रेसमध्ये, ह्यांना काय कुत्र्याची साधी पदं कुठं जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष चिल्लर पद आहे ते, ह्याच्यावर कुत्र्यासारखी धनगर भुगते ते. तरी हे असं माझा पक्ष फक्त धनगरच समजावा, माझा बाप बापच माझा पक्ष आणि जातच माझी पक्ष, हे जोपर्यंत धनगर हे करत नाही तोपर्यंत समाजाकडे कोणीही लक्ष देणार नाही. तरी समाज बांधवाला माझी विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने रस्त्यावर उतरावं व आपली पावर काय आहे, धनगराचे ढाणे वाघ काय आहेत ते ह्या सरकारला दाखवावं, तोपर्यंत सरकार लक्ष देणार नाही.
एवढ्या उन्हात आम्हाला रस्त्यावर उतरायला हौस नाही साहेब. गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून आमचा समाज बाबा रस्त्यावर आहे, काबड कष्ट करताय, आरक्षणाकडे कोणी डोले जाग करताय. आज पंधरा दिवस झाले त्या ठिकाणी बोराडे सर त्यांच्या प्रकृतीला काय झालं तर असंच तुम्ही हे बघणार आहे का साहेब? तर माझी विनंती अशी आहे की शासनाला आमची भावना समजून घेतल्या पाहिजे, शासनाला तुम्ही पाठवलं पाहिजे, एवढंच माझी विनंती.
लोककल्याणकारी राजमाता अहिल्यादेवींचा, लोककल्याणकारी राजमाता अहिल्यादेवींचा.